नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 145 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4336 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 200 क्विंटल, जास्तीचा 2000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 230 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 46 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4405 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.